नमस्कार, मराठी किचनमध्ये खूप स्वागत आहे. तर आज बनवते मी कुकरमध्ये अगदी झटपट गुळाची लापशी. तर त्यासाठी मी इथं गव्हाचा भरडा घेतला आहे किंवा मग लापशीचा रवा किंवा मग दलिया, भरपूर अशी नावं आहेत. मी हा विकतचाच घेतला आहे. त्यासाठी एक वाटी गूळ घेतला आहे, अर्धा चमचा बडीशेपची थोडीशी ठेचून घेतलेली पावडर घेतली, त्यासाठी पाव चमचा वेलची पावडर घेतली, अर्धा चमचा खसखस घेतला आहे, काजू बदाम आणि सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेत. तर हे सगळं आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तर कुकरमध्ये एक 3 ते 4 चमचे तूप मी चांगलं गरम करून घेते. तूप थोडंसं वितळलं आहे, त्याच्यानंतर सगळ्यात अगोदर तर मी इथं बदाम, काजू आणि सुके खोबऱ्याचे काप हलकेसे मी थोडेसे परतवून घेते. तुपावरती सुका खोबरं, काजू बदामाचे काप थोडेसे परतवून झालेत. तर खूप जास्त मी याला रंग बदलतोपर्यंत परतवणार नाही, कारण ह्याच्यामध्येच आता जो लापशी रवा घेतला आहे हा सुद्धा मी छान असा परतवून घेणार आहे. त्याच्यासोबत अजूनही छान तळलं जाईल. तिथं बघू शकता हलकासा रंग बदलला आहे. आता याच्यामध्ये जो लापशी रवा किंवा गव्हाचा भरडा घेतला आहे हा मी घालून घेते आणि मस्त खरपूस असं भाजून घेते या रव्याला. छान याचे सगळा मोकळा मोकळा होईस तोपर्यंत आणि छान खरपूस असा वास येईपर्यंत भाजून घेते. एक 4 ते 5 मिनटापर्यंत मी बारीक गॅसवरती भाजून घेतलं आहे. खूप छान असा भाजला गेला का नाही की मग पदार्थ पण खूप मस्त असा होतो. तर आता इथे बघू शकता मस्त रंग असा बदलला आहे. त्याच्यानंतर मी बाकीचं साहित्य घालते. तर अर्धा चमचा खसखस घालते, त्याचसोबत अर्धा चमचा बडीशेप मी थोडीशी ठेचून घेतली होती. बडीशेपचा स्वाद खूप मस्त येतो. त्याचसोबत पाव चमचा वेलची पावडर घेते, साखर घालून बारीक केले त्याच्यामुळे जास्त वाटते. तर आता परत मी चांगले एखादा मिनिटभर चांगलं परतवून घेते. आणि इथं बघू शकता तुम्ही रवा खूप छान भाजला गेला आहे आणि मस्त असा मोकळा मोकळा झाला आणि रंगसुद्धा छान असा बदलला आहे त्याचा, खरपूस खमंग असा वास सुटला आहे. तर या पद्धतीने बघू शकता. आता याच्यामध्ये गरम पाणी म्हणजे एक वाटी मी लापशी रवा घेतला आहे, त्यासाठी एक 5 ते 6 वाटी पाणी घातलं आहे गरम पाणी, कारण शिजायला पटकन जास्त वेळ लागत नाही त्यासाठी. आणि पाणी लापशी बनवताना थोडंसं जास्तच लागतं. तर इथे एका वाटीसाठी 5 ते 6 वाटी पाणी घातलं आहे मी. त्याचसोबत आता इथे एक वाटी गूळ घातला आहे. तर तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही अजूनसुद्धा वाढवू शकता गूळ, पण एक वाटीला एक वाटी बरोबर होतो. तर आता गूळ घातल्यानंतर पण बघा लगेचच गूळ वितळला आहे. आता ह्याला झाकण लावते, पण झाकण लावायच्या अगोदर चिमूटभर मीठ घालायचं. गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे मीठ थोडंसं घालायचं, त्यामुळे चव जास्त चांगली वाढते. आता हे सगळं मिक्स करून झाकण लावते आणि 3 ते 4 शिट्ट्या करून घेते. तर इथे मी 4 शिट्ट्या करून गॅस बंद केला होता आणि थोडासा थंड झाला आहे कुकर. आता बघूया आपण लापशी कशी झाली.
तर इथे बघू शकता मस्त अशी लापशी तयार झाले, छान मोकळी सुटी सुटी झाले आणि छान अशी शिजले. अजिबातही जास्त चिकट नाही किंवा खूप जास्त पाणी पण झालं नाही, खूप जास्त कच्ची पण मस्त अशी झाले. बघू शकता छान अशी तयार झाली लापशी. तर चला मंडळी, तुम्हाला रेसिपी कशी वाटली, रेसिपी आवडली असेल, जरा जरी आवडली असेल तरी प्लीज एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. तर चला भेटू अशा छानशा साधे सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.